जय जय स्वामी समर्थ स्वामींची आवडती ही एक वस्तू घरात ठेवा सुख समृद्धी पैसा येईल घरात स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण मनोभावे पण स्वामी माऊली कोणती वस्तू प्रिय आहे म्हणजेच त्यांना कोणती गोष्ट आवडते कोणती गोष्ट केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात तसेच कोणती गोष्ट करू नये याबद्दल सर्व माहिती आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त सर्वत्र असून त्यांची प्रचिती सेवा ते करतात व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्नही करतात श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते त्यांना कुठलेही अतिरेक आवडत नाही तसेच जो सेवक सेवा करतो त्याने कुठेही प्रसिद्धी करू नये असे स्वामी सांगतात म्हणजेच फक्त कोणाला दाखवण्यासाठी सेवा करू नये स्वामींची भक्ती करताना मनापासून करावी तसेच एखादी गोष्ट मिळावी म्हणून स्वामींची सेवा करू नये विविध गोष्टी विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडतात त्यापैकी एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहे ही वस्तू ही तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तर त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी पैसा विविध मार्गाने तुमच्याकडे येण्यास सुरुवात होईल स्वामींना आवडणाऱ्या वस्तू सतत तुमच्याजवळ ठेवत चाललं त्यामुळे तुमच्या मनातील कधीच नकारात्मक गोष्टी येणारही नाहीत तुमचे ही, ना ही।, ही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर स्वामी संदेश वस्तु टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठराल स्वामी म्हणतात सुख दुःख हे आलेल्या गेलेल्या वाऱ्यासारखी समज वारा जसा एक सर्ग आहे तसे सुख दुःख एकसारखे राहत नाही म्हणूनच त्यांना एकसारखे समज म्हणजेच यांचा तुम्ही मनावर काहीही परिणाम होणार नाही आणि तू सुखाच्या पुढे म्हणजेच आनंदात राहशील बाळा मला तुझी काळजीच नाही तर प्रेमही आहे म्हणूनच मार्ग दाखवण्यात मी सदैव तत्पर असतो आज जी वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती कोठेही सहज उपलब्ध होते ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी किंवा के स्वामींच्या केंद्रात ही वस्तू मिळून जाईल ही वस्तू तुम्ही तुमच्या घरातील देवघरात ठेवून द्या त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कमी होतील तसेच तुमच्या नोकरी धंद्यामध्ये येणारी अडचण कमी होईल ही वस्तू आहे रुद्राक्ष रुद्राक्ष कितीही मुखी असला तरीही चालेल तसेच तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तरीही चालेल ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप करत वापरायची किंवा एक रुद्राक्ष असेल तर देवघरात ठेवण्याआधी त्याची पूजा करून मग देव देवघरात ठेवावे स्वामींनी आवडते गोष्ट तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्यानंतरचा उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करण्याचा नियम आहे या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्यास जीवनातील सर्व सुखे प्राप्त होतात आणि गुरु हा महत्वाचा ग्रह आहे बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात एवढेच नाही तर कुंडलीतील गुरु वाईट असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात कधीही प्रगती होऊ शकत नाही त्याचबरोबर बृहस्पती हा धन वैवाहिक जीवन आणि संततीचा कारक देखील मानला जातो या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात कोणत्याही प्रकारचे समस्या येणार नाहीत जीवनात मान सन्मानासह भरपूर पैसा मिळत राहावा ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ती मिळवण्यासाठी ती व्यक्ती सर्वोत्परी प्रयत्न परिश्रम किंवा विविध प्रकारचे टोनेही करते गुरुवारी संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या वेळेत येथे दिलेला पैसा मिळवण्याचा मार्ग सोपा आणि खात्रीचा मार्ग वापरून पहा सर्व समस्या दूर होतील तुम्हाला जे हवे आहे ते नक्की मिळेल कधी एखाद्याची इच्छा साधनाने पूर्ण होते कोणी कोणी प्रयत्न करत राहतात तर सोडून देतात पण एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर हजार अपयशानंतर ही प्रयत्न सोडू नये एक दिवस यश फक्त एकत्र येते जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करू शकतो तुमच्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी उपाय आहे ते करत असताना तुम्हाला आपल्या घरात असणारी एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे धन कारण आपल्या ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून अनेक उपयोग आहेत तुम्हाला माहीतच आहेत का की कोथिंबीर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्त करू शकते कोथिंबीरीचे काही उपाय करून पहिल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होऊ शकते आपल्या भारतात धनाचा उपयोग स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या गोष्टीमधूनही केला जातो परंतु याच धन संबंधित आपण जर उपाय तुम्ही केले तर यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या सुटतील आणि त्याचबरोबर जीवन आनंदी करण्यातही तितकाच हातभार लागतो गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी या धनाचा उपयोग करून आपण कोणता उपाय करायचा आहे ते बघूया जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल आणि घराबरोबरच व्यवसायमध्ये वाढ होत नसेल किंवा नोकरीमध्येही अडचणी येत असतील तर अशा वेळी गुरुवारी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा विशेष आणि प्रभावी उपाय करायचा आहे घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीही चालेल हा उपाय करत असताना स्वच्छ हात पाय धुवून लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये जायचं आहे आणि तेथे गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा देवघरामध्ये बसून दिवा लावल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे धन आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजापाशी येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र पुढील प्रमाणे आहे ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी माते नमहा सर्व सौभाग्य दे ही मे स्वाहा गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उजव्या हातामध्ये मुठभर धने घेऊन मुख्य दरवाज्यापाशी येऊन तुम्ही जर वर सांगितलेला मंत्र म्हटला तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि त्यामुळे तुमच्या घरातील पैशात संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि घरात सुख समृद्धीही नांदेल आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला हे धने तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत व पुढच्या गुरुवारपर्यंत हे धने तुम्हाला तसेच त्याची पूजा करायचे आहे व त्यानंतर तुम्ही हे धने एखादी लाल पुरसुंडीमध्ये बांधून तुमच्या मेन म्हणजे तुम्ही तुम्ही तिजोरी आहे त्यामध्ये हे ठेवू शकता त्यामुळे तुमच्याकडे धनाची कमतरता भासणार नाही तुमच्याकडे पैसा येण्याचे अनेक मार्ग येतील तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तु टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही स्वामी भक्त जर असाल तर कमेंट कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त